नमस्कार मंडळीनो, कसं काय, बरं आहेत ना? तुम्हाला विचार पडला असेल हे काय चालू आहे. तर आज आमच्या घरी पालखी येणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे आजही दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण इथेच असतं आमच्या इथे. त्यासाठीच ही सर्व पूर्वतयारी चालली आहे. आता कैरी वगैरे कापून घेतात, कारण लोणच्यासाठी लोणचं आधी बनवणार आहेत. आणि हे बघा, महिला मंडळ तसेच बाकीचे पण कैरी कापाय आले आहेत. विजयदाजींचा स्पीड बघा भैया, माझे डोळे तर फिरूनच गेले, हातावर बितावर लागेल, पण त्यांना कशी सवय आहे, ते आचारी आहेत. आणि बाकीचे रुंगू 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 करतायत. दाजी बघा कसे हसतायत. विजयदाजींचा स्पीड तर बघा. आणि इकडं शानूताईंना डांबे सोलतायत. आणि सोनूच्या मम्मीला आलं आणि मिरच्याची कामगिरी दिली होती बारीक करायची. चेतनदा बघा कसा बटाटा सोलतोय. चेतनदाला हे काम ठीक होतं. मगाशी तो कैरी कापत होता, पण कैरी त्याला जमत नव्हती कापायला, ते जरा फारच कठीण वाटलं. आणि ही आहे जेवणाची खोली, इथे पप्पानी आहेत आणि तेजस आहे तो मागचा, आणि अमितदा आता हा नारळ फोडतोय तो अमितदा आहे. इकडे शानूताईला मसाला लावायची जिम्मेदारी दिली होती. मध्येच लाईट गेली होती, पण शानूताईने लावून घेतला मसाला त्याआधी. आणि त्यानंतर माझं काम तिथं झालं होतं आणि म्हणून मग मी इकडे खालच्या कोपऱ्यात पालखीला आलो. हा बघा हर्ष, भोंग्यापेक्षा ढोल मोठा घेतला नाही. लहानपणापासूनच सवय लागली पाहिजे अशी चांगली ही सवय आहे. हे आमचे तेजस्वी आहेत, नमस्कार करतायत. हो, ढोल ताशाच्या गजरात पालखीचं आमच्या इकडे नाचवत असतात. हा आहे पप्प्यादा, जो पालखी घेऊन पुढे आहे ना तो पप्प्यादा आहे आणि त्याने पालखी घेतली नाही. ही आहे आमची नागादेवी मातेची पालखी. आणि हे आहेत गुरव. हे आहेत सर्व गावातले गावकरी. पालखीच्या मागून फिरण्याचा आनंद वेगळाच असतो.
थोडं
कोकणामध्ये शिमग्यात खूप मजा असते. हे बघा, लहान पोरं टोरं सर्व एकदम खूप आनंदात या उत्साहात सामील होतात. हे आहेत गावातले पेपेरीवाले. आणि आता ही पालखी अमित दान पुढे घेतला नाही आणि मागे हे सोनीश बाप्पा हात दाखवत आहेत ना ते. आता बघा ते कसे पालखी नाचवत आहेत. मी त्यांना बोललो पण आता इथे ह्या घरात तुम्हाला पालखी नाचवायची आहे. आता बघूया ते पालखी कसे नाचवतात ते. हो हो, एक नंबर. अरे डोले आणि हे तोड पाडला नाही म्हणून, नाही तर अजून मस्तपैकी नाचवले असती. आता सर्व गावातले गावकरी जेवून घेतात. अरे आमचा वाढपी बघा, पापड वाढतोय. ती परी आहे, मोठीच कामगिरी घेतल्या नाही हातामध्ये. तुम्हाला हे जे पुढे मैदान दिसत आहे ना, तो विठीबाईचा खला आहे आणि इथे रात्री पालखी नाचवली जाणार आहे. आता पालखी अमित विरांकडे जाईल आणि आता फक्त एकच घर बाकी आहे त्यांचं, मग पालखी आमच्याकडे येईल. मी रेडी झालो आहे आता आणि बाकी राणी आणि मम्मी रेडी होत आहेत. ते दाखवतो तुम्हाला त्यांचा पण लुक. आणि हे आता मी घरात आहे. आणि आता मी आणि चेतनदा गेलो पालखी आणायला आणि हा समोरच दिसतोय ना तो चेतनदा आहे आणि मी मागे आहे. शिमग्यात गावी आलो आणि पालखीच खांद्यावर घेतली नाही तर जीवन व्यर्थ आहे. आता पालखी आम्ही आमच्या खल्यात आणली. मला नाचवायला जमलं नाही पण तरी नाचवली. कोकणामध्ये हा एक वेगळाच आनंद असतो. पालखीतनं सर्वीकडं आनंदच आनंद असतो. आता चेतनदा पालखीचे पाय धुत आहे आणि नंतर थोड्या वेळाने वहिनी येतील आरती करायला. कसं असतं ना, इतर टायमाला आपण मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण या शिमग्यातून देव आपल्या घरी स्वतः येतो.
आमच्या कोकणातला असा शिमगा तुम्ही पाहिला आहेत का? आमच्या गोलवशी गावची ग्रामदेवता आई नागादेवीची पालखी आता आमच्या घरी येणार. हा आमचा खला आहे आणि खल्यात सर्व गावकरी मंडळी बसले आहेत. आत्ता मागे पूजा चालू आहे. सोनूचे बाप्पा पूजा करत आहेत. हे आहे प्रसादी आणि प्रसादीमध्ये आहेत बुंदीचे लाडू आणि शेवबुंदीचं फरसाण आणि हे आता वाटायला चाललेत. आमच्या गावात एक म्हणजे ठरवून दिलेलं आहे की प्रसादी फक्त जोगलेच वाटणार. आणि इकडे आता आई देवीची ओटी भरते. आता ओटी भरून झाल्यानंतर मग सर्वजण पाया पडतील. आता मागे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये राणी आणि चेतनदा पालखीला हार घालत आहेत. पूजा वगैरे झाल्यानंतर आमच्याकडे पालखीमध्ये गाराणं बोललं जातं, तेच हे गाराणं बोलत आहेत.
आज माझी वेळ आज परवा आज तुझा अखा दिवसाचा नागादेवीचा करा पावण्याचा करा आधी यात्रे पत्ती करून 10 तस्ती कर तीन गावच्या देवाची पदवी करून 12 पाचशे पाचशे हातात घेऊन चतुर्शी मातल्या उभा कर.
आत्ताच आमच्या इथून पालखी गेली. रवी रडतो कशाला? रडतो कशाला? रडतो कशाला? पालखी गेली म्हणून.
हा, नक्की येईल.
येईल पुढल्या वर्षी येईल. हा.
वाट बघवा.
मंडळाचे भावी अध्यक्ष तेजसवीर आता आले पालखीला, झोपून उठून आले, बरोबर ना? हा?
बाबा कधीपासून याच्याकडे पहिली पालखी गेली, हा आला कधी दुपारी 4 वाजता. इकडे जेवण वाढाय आमच्या पालखीला होता.
आता पुढे अजून 3-4 घरे ना, पुढे आता 4 घरे घेऊन आणि डबल इथे येणार आहे. आमच्या घरासमोर एक आम्ही विठीबाईचा खला बोलतो, तिथे येणार आहे नाचायला. काय बोलतो बोल, त्याच्या काहीतरी बोल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, लव you.